तर फ्रेंड्स, आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहे आम्ही झाडं कशी लावलेत, काय लावलेत, कोणकोणते झाडं लावलेत, पावसाळी झाडं, काही औषधी झाडं पण आहेत आमच्याकडे आणि तेही आम्ही तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर चला, नमस्कार फ्रेंड्स, आज आहे रविवार आणि आज तेरा तारीख आहे. आज म्हणलं आज पूर्ण टूर दाखवूयात, म्हणजे आजच्या व्लॉगमध्ये पूर्ण झाडे वगैरे दाखवणार आहे मी. बघू शकता हे आमच्या गेटच्या पुढची झाडं बघू शकता, हे एवढी झाडं हे पूर्ण हे आपले पाहिलं. हे बघा मित्रांनो, हे बघितलं झाडं. आणि इकडचे काही झाडं दाखवणार आहे तुम्हाला. बघा फुलं इथं खूप सारे फुलं आहेत आणि ही झाडं, तर पाठीमागं पण काही झाडं आहेत, ते ते पण दाखवणार आहे आम्ही. हे बघा, पाहिलं, हे आमची झाडं. मित्रांनो, पैसा नाही कमवला पण आम्ही आहे ना झाडांचं प्रेम, झाडं हे सगळं कमवलं. पैसा काय, पैसा आज आहे उद्या नाहीये. हे बघू शकता, हे बघा हे इकडे, हे बघा इकडे, हे बघू शकता तुम्ही झाड बघा मित्रांनो. आणि तुम्ही तुम्हाला जर वाटत असेल की एक एका झाडांची माहिती द्यायला पाहिजे, तसं पण देऊ आम्ही, काय प्रॉब्लेम नाही. हे बघा, आता दाखवतो तुम्हाला आम्ही पाठीमागचं. चला पाठीमागं दिसतंय का? हे बघा, हे बघू शकता, हे भेंडीचं झाड आहे. ही भेंडी आहे मित्रांनो आणि त्याला भेंडी पण लागली आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता, हे बघा भेंडी लाग लागत आहे भेंडी यांना, बघू शकता. आणि हे आहे दोडक्याचं झाड, हे दोडका आहे. हे बघा इथे पण भेंडी, भेंडीला बघा फुलं आलेली आहेत, हे पाहू शकता. म्हणजे आम्ही असंच टाइमपास म्हणून लावलो होतो आणि ते छानपैकी आहे बघा भेंडीचं फुल.
तर बघा हे कुठपर्यंत गेले वरती, पार वरतीपर्यंत गेलेले आहे. हे शेवग्याचं झाड आहे आणि त्याच्या वरती पार हे वेल पोचलेलं आहे मित्रांनो, बघू शकता. ही छोटीशी मेहनत आहे आमची, आम्ही असंच काही ना काही करत असतो. तर कसं वाटलं व्हिडिओ हा? हे आमच्या घराच्या पाठीमागची बाजू आणि हे पुढची बाजू पाहू शकता. आता आपण जाऊ पुढं मित्रांनो. हे आहे समोरची बाजू आमच्या. या गेटच्या समोर आम्ही जी झाडं लावली बघू शकता की झाडं लावलीत आम्ही. बघा दिसतात का तुम्हाला? हे बघा पूर्ण. हे नारळाचं झाड नाहीये, हे शोचं झाड आहे. आणि चिमण्या बघा वरती किती आले. आणि हे बघा खालचं. तर हे तर हे होतं आमचं छोटस गार्डन घरापुढलं. आणि हे बघा फुलं बघा किती आले त्याला. हे बघा फुलं इतके आलेत की सांगतच बस. तर हे होतं गेटच्या पुढलं आणि हे गेटच्या आतलं आहे, हे बघू शकता. तर मराठी माणसं पण ब्लॉग बनवू शकतात आणि ते चांगल्यापैकीही पुढं ग्रो करू शकतात. मला एका मित्राने मला सांगितलं की तूही करू शकतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. थोडासा नवीन आहे, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑल करा आणि मराठी माणसाला सपोर्ट करा. भेटूया तसेच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर.